हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Penalty. Penaltyचा मराठीत अर्थ दंड, शिक्षा, शासन अद्दल, अवज्ञा इत्यादीबद्दल दिलेली शिक्षा, खेळामध्ये नियमभंग दंडन होत आहे. Penaltyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The penalty for travelling without a ticket is rupees one thousand. दुसरा वाक्य आहे, There will be a penalty for late payment of bills. तिसरा वाक्य आहे, Most of us are opposed to the death penalty. चौथा वाक्य आहे, The referee awarded a penalty to the home team. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.